सर्व व्ह्युअर्सना नमस्कार. एस्ट्रोविजन मंत्रशास्त्राच्या या अकराव्या भागात मी तुमचं हार्दिक स्वागत करते. आशा आहे की तुम्हाला मंत्रशास्त्राचे हे सर्व भाग आवडत असतील. तर आज आपला अकरावा भाग आहे, आपण पुढे माहिती बघूया. पण त्याआधी मी तुम्हाला रत्नशास्त्रा रत्नशास्त्राविषयी काही सांगते. बघा, रत्नशास्त्रामध्ये तीन तीन रत्न प्रत्येक व्यक्तीसाठी म्हणजे एका व्यक्तीसाठी सांगितलेली आहेत. जसं जीवन रत्न, आपलं लाईफ स्टोन किंवा लाईफ जेम एक जीवन जीवन रत्न, दुसरं लाभ रत्न आणि तिसरं ते आहे भाग्यरत्न. तर असे तीन प्रकार रत्नशास्त्रामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी सांगितलेले आहेत. तर तुम्ही म्हणाल की तीन रत्न कशासाठी, एक रत्न पुरेसं आहे. तर असं नाहीये. आपल्या बघा, जीवन तर आपण सर्वजणच जगतो आहे, पण प्रत्येकाचं जीवन हे वेगळं आहे. प्रत्येक व्यक्ती जी आहे तो वेगवेगळ्या वेगळ्या क्षणी किंवा वेगळ्या वेळेमध्ये जन्मतो. अर्थातच त्याचं रत्न जे आहे ते वेगळं असणार. त्याशिवाय प्रत्येक व्यक्तीला होणारी लाभ आणि हानी ही वेगवेगळ्या प्रकारची असते. तसंच प्रत्येक व्यक्तीचं भाग्य, प्रत्येक व्यक्तीचं भाग्य हे निरनिराळं असतं, व्यक्तिसापेक्ष असतं. जसं आपण रिलेटिव्ह म्हणतो तसं व्यक्तिसापेक्ष हे प्रत्येकाचं जीवन असतं, प्रत्येकाचं भाग्य असतं आणि प्रत्येकाला होणारा लाभ किंवा नुकसान असतं. तर त्यामुळे रत्नशास्त्रामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी तीन रत्न सांगितलेली आहेत. तर तुम्हाला कोणालाही जर रत्नशास्त्राविषयी सल्ला हवा असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. त्यासाठी तुम्हाला अर्थातच तुमची बर्थ डेट आणि टायमिंग आणि लोकेशन मला सेंड करावं लागेल. माझा व्हॉट्सअप नंबर सांगते, double seven five seven eight nine three nine double four हा माझा नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपवरनं कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्याशी डिटेल बोलून मी तुम्हाला तुमचं जे जी रत्नशास्त्रावरचा सल्ला आहे तो मी देईन. माझी फी आहे तीनशे रुपये. कोणताही सल्ला देण्यापूर्वी तुम्हाला माझी फी जी आहे तीनशे रुपये पेड करावी लागेल. माझी फी जास्त नाहीये, अगदी मी तीनशे रुपये घेते. कोरोना जो आहे, कोरोनाच्या आधी माझी फी जास्त होती. तर तुम्ही माझ्या ईमेल I डीवर पण कॉन्टॅक्ट करू शकता. पण ईमेल I डीवर कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली माझा नंबर जर नंबर वरून मला कॉन्टॅक्ट केला तर चांगलं होईल. तर आपण पुढे जातो आहे. मी नेहमीप्रमाणे स्क्रिप्ट काढलेली आहे. त्याआधी मी सर्व व्ह्युअर्स ना एक छोटीशी विनंती करते, माझं चॅनल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यावं आणि माझे जे व्हिडिओ आहेत ते त्यांच्या मित्रमंडळी नातेवाईकांबरोबर शेअर करावेत, व्हिडिओला लाईक द्यावं आणि कमेंट पण करावी, त्यामुळे मला कळेल की त्यांना व्हिडिओ कसा वाटला. जर एखादी गोष्ट समजत नसेल तर ते मला प्रश्न नक्की विचारू शकता. चला आपण पुढे जाऊया. मंत्रशास्त्राचा हा अकरावा भाग आहे आणि या भागात तुमचं स्वागत आहे. सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सचे हार्दिक आभार आणि धन्यवाद. तर आपण जाऊया पुढे. तर आपण पहिला गेल्या वेळेचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपण काय बघितलं होतं ह्याच्यावर एक नजर टाकूया. तर गेल्या वेळच्या मंत्रशास्त्राच्या भागात आपण अ ते आहा पर्यंत बीजांच्या देवतांची ओळख करून घेतली. अ ते आहा पर्यंत म्हणजे स्वर, स्वरांच्या ज्या देवता आहेत त्याची आपण ओळख करून घेतली होती. काही तांत्रिक विधींची थोडक्यात माहिती करून घेतली होती. आता हा तांत्रिक जो विषय आहे तो टोटली वेगळा आहे. तंत्रशास्त्राकडे आपल्याला जायचं नाहीये. ऍक्च्युली तंत्रशास्त्र, मंत्रशास्त्र, यंत्रशास्त्र हे अगदी अगदी निगडीत आहे किंवा काय म्हणाल ह्याची रसमिसळ झालेली आहे आणि हे तिन्ही गोष्टी अशा आहेत किंवा ज्योतिषशास्त्र पण असं आहे की ह्याला आपण वेगळं नाही काढू शकत शकत. मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक शास्त्र आहे ह्याच्यामध्ये दुसऱ्या शास्त्राचा अंतर्भाव झालेला असतो. तर ही तीनही शास्त्र जी आहे, यंत्र, मंत्र आणि इव्हन रत्नशास्त्र सुद्धा, हा सर्व शास्त्र जो आहे ते एकमेकांचा भाग आहे. पण मी मंत्रशास्त्र हे मंत्रशास्त्र ठेवण्याचाच प्रयत्न करत आहे, कारण मग ते तंत्रशास्त्राकडे थोडंसं झुकेल. तर मी फार लिमिटेड माहिती देत आहे तंत्राविषयी, कारण मंत्रशास्त्रामध्ये तंत्र आणि यंत्रशास्त्र हे येतच आणि आपण त्याला वेगळं नाही काढू शकत. तर जितकं हो होईल किंवा होऊ शकेल तेवढं मी मंत्रशास्त्राचाच भाग जो आहे तो तुमच्या पुढे ठेवते आहे. तर गेल्या वेळी आपण बघितलं ते हा पर्यंत बीजांच्या देवतांची ओळख, नंतर तांत्रिक विधींची थोडक्यात माहिती आपण करून घेतली, जसं विद्वेषण, मारण, उच्चाटन यांना काय म्हणतात आणि ही विधी नक्की काय असते. तसेच काही यंत्रांची नावं पण सांगितली जी तांत्रिक क्रियेत किंवा मंत्रशास्त्राचा भाग आहेत. आता काही व्यंजनांच्या बीजदेवतांची ओळख करून घेतो. आता व्यंजनांच्या बीजदेवता म्हणजे आपण जे लहान असताना जे क ते ज्ञ पर्यंत जे व्यंजन शिकलो. आता व्यंजन ही व्यंजन म्हणजे एक संधी आहे. संधी म्हणजे क म्हणजे अर्धा क अधिक अ मिळून क, म्हणजे व्यंजन आहेत त्यांना स्वरांचा आधार घ्यावा लागतो. स्वर जे आहेत अ ते हा पर्यंत हे ह्यांना कोणत्याही दुसऱ्या वर्णाचा किंवा अक्षराचा आधार घ्यावा नाही लागत, पण व्यंजन जी आहेत व्यंजनांना स्वरांचा आधार घ्यावा लागतो आणि प्रत्येक व्यंजन हे संधी आहे. प्रत्येक व्यंजन हे संधी आहे. तुम्ही कोणताही व्यंजन घ्या, त घ्या, त अधिक अ, ता घ्या, ता अधिक आ, त अधिक आ, ता. तर अशा प्रकारे जे पहिलं अक्षर घेतं ते अ येतं आणि पुढे त्याला व्यंजन लागत, संधी लागत जाते. तर तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं होतं. हे आपल्याला अगदी आपण जेव्हा छोटा किंवा मोठा शिशु वर्गामध्ये होतो तेव्हा हे सर्व हा एक ऍक्च्युली व्याकरणाचा भाग आहे. तर हे व्याकरणाच्या भागामध्ये येतं आपल्याला. तर पुढे आपण बघूया. तर आपण व्यंजन बघणार आहोत. पहिलं क, क वर टिंब, प्रत्येक अक्षराच्या वर टिंब आहे. मंत्रशास्त्रामध्ये प्रत्येक अक्षर जे आहे ते असं बिंदूसहित वापरलं जातं. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर ह्या बीजदेवता आहेत त्या क ची बीजदेवता आहे महाकाली, स्कंद आणि कामेश्वरी. ख आणि त्याच्यावर टिंब, खंग आकाश तत्व आहे, आकाश बीज, तापिनी बीज, आकाश आणि तापिनी बीज. आता ह्या सगळ्या देवता तुम्हाला वेगळ्या वाटेल. आपण नेहमीच्या व्यवहारात जे आहे गणपती, लक्ष्मी, सरस्वती, मारुती, विष्णू ह्याच देवता आपल्याला माहिती आहे. पण तंत्रशास्त्रामध्ये जे आहे ते ह्या सर्व देवता येतात आणि आपल्या संस्कृत ज्या जुन्या ग्रंथामध्ये ह्या सर्व देवतांचा उल्लेख आहे. तर ख आकाश तत्व किंवा आकाश बीज, तापिनी बीज. गंग, गंग हे गणेशाचा बीज आहे, तुम्हाला माहिती आहे. गंग गणपतये नमः हा मंत्र प्रसिद्ध आहे. हा मंत्र विद्येसाठी आणि विघ्ननाशासाठी वापरला जातो. हा गणेशाचा मंत्र आहे. ओम गंग गणपतये नमः हा जो मंत्र आहे. गंग गंगा गंगा गंगेचं बीज गणेश आणि विश्वात्मा, गंग वरुण बीज आणि त्रैलोक्य विद्या.
हा ङ आहे. आता हा जो ङ आहे हा त्याचा बीज आहे भैरव बीज आणि कामेक्षी बीज. हे अक्षर जे आहे हे गुगल ट्रान्सलेटवर काढायला सुद्धा फार मुश्किल होतं. हे काढलेलं आहे मी, हे असं ट्रान्सलेटमध्ये हे अक्षर येत नाही. काही अक्षरं आहेत ती गुगल ट्रान्सलेटवर का काढणं फार मुश्किल होतं. जसं ल ला उलटा उकार आहे, लू आपण म्हणतो, तर हे ही जी सगळी व्यंजनं आहेत ती काढणं गुगल ट्रान्सलेटवर ती काढणं हे फार मुश्किल होऊन जातं. पुढे च च छ ज झ य आपण बघूया. च वर टिंब चन हा बुध बुधाचं बीज आहे, चंद्रमा बीज आहे आणि कुलापती बीज आहे. छन सदाशिव बीज आणि विलासिनी बीज ह्या सर्व देवता आहे, एवढं लक्षात ठेवा. ज वर टिंब जंग नंदीचं बीज आहे, भूमदा बीज आहे, विजया बीज आहे. झन झ वर टिंब गृह बीज आणि द्राविणी ह्या सर्व देवता आहे. आणि य विद्युन्मुख हा य सुद्धा काढणं फार मुश्किल आहे गुगल ट्रान्सलेटवर. आता क ते य पर्यंतच्या बीजदेवता मी या भागामध्ये दिल्या आहेत. त्याचा त्याच्या पुढे जे आहे पुढची जी व्यंजनं आहेत त्याच्या बीजदेवता मी तुम्हाला पुढच्या भागात देईन. आता Mantra Jagruti बीज, आपण मंत्राचा जप करतो पण हा मंत्र जागृत करणे गरजेचे आहे. त्यासाठी मंत्रशास्त्रात दोन बीजे आहेत, म्हणजे दोन बीजे आहेत, लंग आणि वंग. कधी कधी आपण पाहतो ही दोन व्यंजने मंत्रात आलेली असतात. आधी खरं तर मंत्र जागृत करण्याचे प्रत्येक मंत्र हा जागृत करावा लागतो. जेव्हा आपण तो परत परत म्हणतो तेव्हा तो जागृत होतो. त्याशिवाय मंत्र जागृतीसाठी वंग आणि लंग ही दोन बीजे आहे. आपण कधी कधी बघतो की मंत्रामध्ये ही दोन बीजे आलेली आहेत, तर ती तो मंत्र जागृत व्हावा म्हणून असतात. त्याशिवाय त्यांच्या बीजदेवता पण वेगवेगळ्या आहेत. मंत्र जागृत करण्यासाठी लंग आणि वंग ही दोन बीज मागे किंवा पुढे लावून मंत्र जपावा किंवा त्रिकाल मंत्र जपावा. आता हा त्रिकाल मंत्र सुद्धा मी दिलेला आहे. हा त्रिकाल मंत्र जपून जपून म्हणजे जप करून तुम्हाला पर्टिक्युलर एखादा मंत्र जागृत करता येतो.
तर त्रिकाल मंत्र कोणता आहे तो मी दिलेला आहे. ओम ह्रीम पद्मावती त्रैलोक्य वार्ता कथय कथय स्वाहा. आता हा स्वाहा आलेला आहे, स्त्री मंत्र आहे, तुम्ही ओळखू शकता. आपले आतापर्यंतचे जे एपिसोड झाले याच्यामध्ये मी सांगितलं नमहा स्वाहा हे जे शेवटी लागतं, संपुट लागतं, संपुट जे लागतं, पल्लव लागतं, ह्याला पल्लव म्हणतात. मी ह्याच्यावर पण एपिसोड बनवलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. पल्लव हे जे शेवटी संपुट लागतं त्याला पल्लव असं म्हणतात. तर हा स्त्री मंत्र आहे, हे स्त्री पल्लव आहे. तर ओम ह्रीम पद्मावती त्रैलोक्य वार्ता कथय कथय स्वाहा हा मंत्र आहे, हा त्रिकाल मंत्र आहे. आणि कोणताही मंत्र जाप करण्यापूर्वी तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा तो मंत्र म्हणून झाल्यानंतर हा मंत्र थोडा वेळ तुम्ही म्हटला तर तुम तुम्हाला जो अपेक्षित मंत्र आहे तो जागृत होऊ शकतो. पुढच्या स्लाइडवर मी आले आहे. आता दंग काही मी माहिती देते आहे द वर. पुन्हा हे याच्या बीजदेवता येणारच आहे. द चा द वर द वर टिंब आहे. दंग हा विष्णू मंत्र आहे किंवा विष्णूचं हे श्री विष्णूचं बीज आहे, श्री विष्णू देवतेचं हे बीज आहे. आणि हे बीज कशासाठी वापरलं जातं तर धन, संपत्ती, सुरक्षा, दाम्पत्य जीवन, Moksha, विजय मिळवण्यासाठी हे बीज वापरलं जातं. पिवळे कपडे परिधान करून पूर्वेकडे तोंड करून तुळशी माळेने हजार वेळा जपावा, पिवळ्या रंगाचे आसन घेऊन बसावे. तर हे जे नियम आहेत हे पाळले पाहिजेत. हा हे पर्टिक्युलर अक्षर जे आहे किंवा बीज जे आहे, विष्णू बीज आहे, हे जपताना ह्याचा जाप करताना त्यांनी सांगितलं आहे की हे हे जे बीज आहे ते धनसंपत्तीसाठी आहे, सुरक्षेसाठी आहे, दाम्पत्य जीवनासाठी आहे, Moksha आणि विजय मिळवण्यासाठी हे बीज आहे. ह्याचा नियम आहेत की पिवळे कपडे घाला व्यक्तीने परिधान केले पाहिजे, पूर्वेकडे तोंड असले पाहिजे आणि तुळशी माळेने हा जपायचा बीज आहे आणि पिवळ्या रंगाचे आसन घेऊन बसावे. पुढे क्रिंग. आता क्रिंग हा Kali चा मंत्र आहे किंवा Kali चं बीज आहे. दुसरं क्लिंग, हे पण मी तुम्हाला सांगितलं की क्लिंग हे सुद्धा Kali चं बीज आहे. तर हे पराक्रम, सुरक्षा, शत्रूपासून संरक्षण, स्वास्थ्य, कामना पूर्ण होण्यासाठी हे बीज आहे. तर उत्तरेकडे ह्याचे नियम काय आहेत, तर उत्तरेकडे तोंड करून रुद्राक्ष माळेने हा मंत्र जपावा. बघा, जे जेवढं दिलंय तेवढं मी दिलेलं आहे, माझ्याकडे जेवढं आहे तेवढं दिलेलं आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा वगैरे नाही आहे. माझं काम आहे तुमच्या समोर माहिती किंवा इन्फॉर्मेशन मांडणं. तर जशी इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे ती तशीच्या तशी मी तुमच्या समोर मांडते आहे. ह्याला किती खरं मानायचंय किंवा नाही मानायचंय, हे करायचंय नाही करायचं आहे, ह्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे की नाही ठेवायचा आहे, हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. माझं काम आहे, मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे माझं काम आहे की तुम्हाला इन्फॉर्मेशन देणे. तर जे माझ्याकडे नॉलेज आहे किंवा इन्फॉर्मेशन आहे ते मी तुमच्या समोर ठेवते आहे. शेवटची स्लाइड आहे. तर श्रम, श्रला दोन मात्रा आणि बिंदू वरती श्रम हे नरसिंह बीज आहे. शत्रूपासून रक्षा होणे, आत्मविश्वास वाढवण्यासाठी, बलवान होण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून तसेच लाल रंगाच्या आसनावर बसून हा मंत्र जपावा. जप करता आपले मुख दक्षिण दिशेकडे असावे. पोवळ्यांची माळ किंवा लाल रक्तचंदनाची माळ घेऊन हा मंत्र जपायचा आहे. पुढे इथे मी स्पेस दिलेला नाहीये कारण हे ह्या स्लाइडच्या खाली जात होतं, तर इथे मी स्पेस दिलेला नाहीये. होप की तुम्हाला दिसत असेल. गंग, क वर टिंब गंग हे विघ्न दूर व्हावे म्हणून आत्ताच हे झालं होतं बीजाक्षर. हे गणपतीचं बीज आहे, तुम्ही जाणता, आणि बाकीच्या देवता आता मला आठवत नाहीयेत. ग वर टिंब गंग विघ्न दूर व्हावे म्हणून आणि धनसंपत्ती प्राप्ती करता हा मंत्र आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून तसेच पिवळ्या रंगाच्या आसनावर आसनस्थ होऊन रुद्राक्ष माळेने हा मंत्र जपावा किंवा हे अक्षर, हे जे बीज अक्षर आहे हे जपावं. जपाची संख्या एक हजार कमीत कमी. जप करताना आपले मुख उत्तर दिशेकडे ठेवावे. तर काहींमध्ये हे नियम सांगितलेले आहेत आणि काही बीजांचे नियम नाही आहेत. इवन कपडे असे विशिष्ट रंगाचे कपडे घालावे असा असे असा नियम नाही आहे किंवा पर्टिक्युलर दिशेकडे तोंड करून बसावे असा नियम नाही आहे. तर काही काही बीजाक्षर आहेत त्याच्यामध्ये जे नियम दिलेले आहेत ते नियम पाळावेत.
तर मित्रांनो, आपण ह्या अकराच्या अकराव्या भागाच्या शेवटपर्यंत पोचलेलो आहे. तर हा भाग कसा वाटला हे मला नक्की कळवा, कमेंट करा. पुढचा जो भाग आहे तो आपल्या मंत्रशास्त्रावर असणार आहे अर्थातच, आणि जी राहिलेली व्यंजनं आहेत त्याच्या बीजदेवता मी तुम्हाला देईन आणि बाकीची इन्फॉर्मेशन सुद्धा त्याच्यामध्ये असेल. तर दुसऱ्या पुढच्या भागापर्यंत पुढच्या भागापर्यंत नमस्कार, धन्यवाद आणि आभार.